तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. जमिनीच्या वादातून तलवारीनं हल्ला केल्याची घटना संगमनेर तालुक्यातील कवठे मलकापूर या ठिकाणी घडली आहे. कवठे मलकापूर येथील सुरेश लहानू गंभीरे यांच्या जमिनीवर गेली 5 वर्षांपासून किसन भागाजी गंभीरे यांनी 13 गुंठे क्षेत्रात अतिक्रमण केलंय. तो दावा न्यायालयात सुरू आहे. तर काल 17 जानेवारीला सायंकाळी 5च्या दरम्यान शेतीमध्ये जनावरांचा चारा काढण्यासाठी ते गेले असता तिथं किसन गंभीरे यांनी सुरेश गंभीरे यांना दमदाटी केली. या क्षेत्रात येऊ नकोस असं म्हणत शिवीगाळ केली. तर सुरेश गंभीरे शेतातून बाहेर न गेल्यामुळं किसन गंभीरे यांनी घरात जाऊन तलवार आणत तुला जीवेच मारून टाकतो असं म्हणत तलवार घेऊन ते सुरेश गंभीरे यांच्या मागे लागले आणि सुरेश गंभीरे यांच्या दोनही पायांवरती तलवारीनं वार केले.
माझे नाव सुरेश लहानू गंभीरे. कवठे मलकापूर इथे माझी गट नंबर 24मध्ये 10.5 एकर शेती आहे आणि त्या शेतीचा आमचा कोर्टात वाद चालू आहे. आणि त्या कोर्टाचा वाद चालू असताना आम्ही त्यांना सांगितलं तो किसन भागाजी गंभीरे आणि तुळशीराम भागाजी गंभीरे.
कुणाचा वाद चालू आहे तुमचा? ते तुमच्या लगत शेतकरी आहेत का?
हा, लगत. माझा गट नंबर 24 आहे आणि त्यांचा 23 आहे.
त्यांची मनाई घेतली.
तर त्यांना सांगत होतो मी का आपला कोर्टामध्ये दावा चालू आहे, तर तुम्ही ते कोर्टाचा काही निकाल होईपर्यंत ऊस तोडू नका, गिन्नी तोडू नका. आम्ही आणि मंडळी त्याला सांगायला गेलो, मग ते काय ऐकनात. माझी मंडळी पुढे गेली, माझ्या मंडळीला त्या किसन भागाजी गंभीरे यांच्या मंडळीने धरून ओढलं आणि तिचं ते गळ्यातलं मणिमंगळसूत्र होतं ते तोडून घेतलं. मग ते तिथं पडलं, तिनं कुठं ठेवलं का तिच्या कुठं लपून ठेवलं त्या बाईनी, भीमबाई किसन गंभीरेनी.
आम्हाला सांगता नाही येणार.
आणि मग त्याचा भाऊ तो सुदाम भागाजी गंभीरे आला, यांनी तलवार उपासली, त्यांनी तलवार उपासली, दोन्ही बी तलवारी मारायला लागले. मी पळायचो मागं, 2 वार पायावर झाले आणि तेवढ्यात मग माझा मुलगा घरून पळत आला. मग त्यांनी लगेच ते व्हिडिओ काढले आणि व्हिडिओ काढताना मग मुलगा आला मग माझ्यावर, मग आणि माझ्यावाला मोबाईल हिसकून घेतला त्यांनी, तो किसन भागाजी गंभीर.
व्हिडिओ काढताना माझा मोबाईल हिसकावून घेतला.
किती मिनिटं झाली?
आमच्या मेहुणीचा मुलगा भाऊसाहेब कारभारी शिंदे हे तिथं गाडी वळवण्यासाठी आलेलं होतं, तर त्यांनी त्याला सोडवलं आम्हाला.
बोला बोला.
मग किसन गंभीराचा आमचा वाद आहे. आम्ही मोजणी भरली, त्यांनी मनाई घेतली, त्याच्या गटाला घेतली. मी काय म्हणलं, माझ्या गटामध्ये तू येऊ नको. तो म्हणला मी येणार, किसन भागाजी गंभीर आहे, सुदाम भागाजी गंभीर आहे. ते गिन्नी मी का कापीत होते, मी गिन्नी कापून दिलं नाही त्यांना. तर ते गिऱ्याची गोण असते ना, त्याच्यामध्ये हे घेऊन आले, त्याला काय बोलतात ते, चाकू सुऱ्या ती घेऊन आले, तलवारी घेऊन आले ती. आणि मग त्यांनी मी धरायला लागले, त्यांनी मला ओढलं. तर ते म्हणतो वहिनी वहिनी हिला धर म्हणे आणि मला तलवार काढू दे म्हणे, याला घुसू दे म्हणे. मग ते आम्हाला मारायचा प्रयत्न करायला लागले. मग आम्ही पळायला लागलो, तिनं माझं मंगळसूत्र तोडलं. आणि मग मी यांना, माझे पती आले पाठीमागून, माझा मुलगा आला, माझे पती मला धरायला लागले, त्यांनी मोबाईल हिसकून घेतला, शूटिंग काढायला त्यांनी मोबाईल हिसकून घेतला त्यांनी. आणि मग ते हिसकून घेऊन आणि त्यांनी दुई पायानं वार करायचा प्रयत्न केला. माझ्या मुलांनी मी त्यांना मागं ओढलं, आम्ही पळून आलो, ते आमच्या पाठीमागं लागले. मग आम्ही घारगावला आलो पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद द्यायला लागलो. तर त्यांचा ते मुलगा आहे तो तिकडून आम्हाला दमबाजी करायला लागला. त्याच्या मुला तो दुसरा मुलगा आम्हाला गाड्या घेऊन मारायला आला.
या घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिगंबर भदाने हे घटनास्थळी पोहोचले. विविध कलमान्वये घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. या आरोपीला अटक केली असून ही तलवार कुठून आणली आणि कशी आली याचा शोध घारगाव पोलीस घेत आहेत. मला लवकरात लवकर योग्य न्याय द्यावा अशी मागणी सुरेश लहानू गंभीरे यांनी घारगाव पोलिसांकडे केली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.